Tharala tar mag या मालिकेच्या आजच्या शनिवार 20 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायलीचा परफॉर्मन्स संपतो, सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजू लागतात. तेव्हा अर्जुन हा सायलीला म्हणतो, खूप खूप thank you, तुम्ही माझा परफॉर्मन्स पूर्ण केला. सायली खूप लाजते. तर केदार हा साक्षीकडे पाहत असतो, तिला कुठे पाहिलंय हे आठवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे साक्षी ही खूप घाबरते. तेवढ्यात तिला एक फोन येतो आणि ती तेथून निघून जाते. सगळेजण अर्जुनचं कौतुक करत असतात आणि म्हणतात की अर्जुनच्या परफॉर्मन्सने आजची रियुनियन पूर्ण झाली. अर्जुन माईक हातात घेतो आणि खूप इमोशनल होतो. तो म्हणतो, नाही, ही रियुनियन कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण आपला एक मित्र आपल्यात नाहीये, तो आपल्याला कायमचा सोडून गेलाय. असं म्हणून अर्जुन कुणालची आठवण काढतो आणि म्हणतो, कुणाल आपल्या ग्रुपचा बॅकबोन होता, तो खूप चांगला मुलगा होता, त्याचं फ्युचर खूप ब्राईट होतं, मोठा वकील बनला असता, पण आज तो आपल्यात नाहीये. अर्जुन खूप इमोशनल होतो, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. अर्जुन त्याच्याबद्दल एक आठवण सांगू लागतो की एकदा मी, कुणाल आणि चैतन्य मूवी पाहायला गेलो होतो. अर्जुन इमोशनल होतो तर सायली चैतन्याकडे माईक देते. चैतन्यही पुढे येतो आणि हा किस्सा सांगू लागतो की त्या दिवशी रंगपंचमी होती, काही मुलं आम्हाला रंगवण्यास आली, मी आणि अर्जुन तर वाचलो, पण कुणाल त्यांच्या तावडीत सापडला, त्यांनी कुणालला संपूर्ण रंगवलं. अर्जुन सांगतो, पण कुणालला सिनेमा पाहायची खूप इच्छा राहायची, आम्ही तिघे 3 इडियट्स पाहायला गेलो होतो, तेव्हा आम्ही सगळे पूर्ण चांगले होतो, पण कुणाल मात्र पूर्ण भिजलेला होता, त्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. कुणालच्या आठवणीत सगळे रडू लागतात. त्यानंतर आठवणी म्हणून कुणालबरोबरचे फोटो सगळे एका बोर्डवर लावतात. अर्जुन म्हणतो, खरंच आज कुणाल असता तर खूप बरं झालं असतं, पण रडायचं नाही, तो असता तर त्याला असं रडलेलं आवडलं नसतं. असं म्हणून अर्जुन सगळ्यांचे डोळे पुसतो. सायली हे फोटो लावत असते, तेवढ्यात तिला एक फोटो दिसतो, ज्या फोटोमध्ये साक्षी असते आणि तिला जबर धक्काच बसतो. सगळे मित्र नाचू लागतात. इकडे रविराजला कॅफेमध्ये नागराज दिसतो. नागराज हा महिपतच्या माणसांना सांगत असतो की आता महिपतला कॉन्टॅक्ट करता येणार नाही, जोपर्यंत महिपत बाहेर येत नाही तोपर्यंत त्याचं काम आपल्यालाच पूर्ण करायचं आहे, वसुली करायची आहे, चांगली वसुली करा असं म्हणून तो या माणसांना पैसे देतो. आपला भाऊ हा महिपतच्या कामात मदत करतो, वसुली करतो. हे पाहून रविराजला मोठा धक्काच बसतो. इकडे सायलीला सुद्धा धक्का बसलेला असतो. ती अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करू लागते की तुमच्या कॉलेजच्या फोटोत मी साक्षीला पाहिलंय, परंतु अर्जुन हा सगळ्यांबरोबर डान्स करत असतो. त्यामुळे सायली हा फोटो तिच्या साडीच्या पदरात लपवते. तेवढ्यात साक्षी तेथे येते. केदार हा साक्षीची पुन्हा एकदा चौकशी करू लागतो की तू कुणाला ओळखतेस का, तू त्याच्यामार्फत कॉलेजमध्ये आली होतीस का? साक्षी खूप घाबरते आणि चिडून म्हणते, तू काय मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतोय, मी कोणत्याही कुणाला ओळखत नाही, माझा काही संबंध नाहीये, मला याबद्दल परत विचारू नको. तेव्हा केदार म्हणतो, सॉरी, मी तुला याबद्दल विचारणार नाही, परंतु सायली हे सगळं ऐकते आणि तिला सुद्धा संशय येतो की नक्कीच या साक्षीचा कुणालबरोबर काहीतरी संबंध आहे. ती केदारजवळ येते आणि केदारला याबद्दल विचारते. तर केदार म्हणतो, कदाचित माझाच गैरसमज झाला असेल, आता इतकी वर्ष झाली मलाही नीट काही आठवत नाहीये. केदार तेथून निघून जातो, परंतु सायलीला मात्र साक्षीवर संशय आलेला असतो. इकडे रविराज हा खूप चिडतो की नागराज त्या महिपतचा माणूस आहे. प्रियासुद्धा त्याला भरून देते. काका मला आधी म्हणाला होता की तो महिपतचा खूप चांगला मित्र आहे आणि तो एकत्र काम करतो. तेव्हा रविराज म्हणतो, आता मी या नागराजला सोडणार नाही. माझा भाऊ एका गुंडाबरोबर काम करतो, वसुली करतो, हे मी नाही सहन करू शकत. त्यामुळे प्रिया खूप खुश होते. सगळेजण पुन्हा एकदा कुणालची आठवण काढू लागतात. तेव्हा सायली ही अर्जुनला बाजूला बोलवते आणि ती साक्षीबद्दल त्याला काही सांगणार इतक्यात साक्षी तेथे येते. अर्जुनचा मित्र त्याला बोलवायला येतो, त्यामुळे अर्जुनला सायली काही सांगत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली ही अर्जुनला तो फोटो दाखवणार, तेव्हा अर्जुनला साक्षीचं सत्य समजेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag.